नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण जिल्हा न्यायालय भरती लिपिक शिपाई हमाल परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी कॅटेगरीनुसार किती मार्क्स पाहिजे हे आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, कॅटेगरीनुसार म्हणजे कास्टनुसार किती पाहिजे आणि हे आपण कसं ज्यांनी जे निकष दिला आहे त्याबद्दलच बोलणार आहोत. आपण असं मनानं वगैरे काही बोलणार नाहीत की मला वाटलं म्हणून मी तुम्हाला सांगलं मग तुम्ही त्या याच्यावर बसणार आहात, असं काही नाही. विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी ज्या निकषनुसार सांगलं आहे त्याच विद्यार्थी आपण बोलणार आहोत. हे तुम्हाला लक्षात घ्या. त्या विद्यार्थी मित्रांनो, कशाबद्दल बोलणार आहोत काय नाहीत त्याबद्दल व्हिडिओ आहे. व्हिडिओला फॉर्म किती आले आहे तुम्हाला माहीत आहे. ज्युनियर क्लर्कसाठी शहाण्णव हजार, ज्युनियर क्लर्कसाठी क्लर्कसाठी किती आले आहेत म्हणजे लिपिकसाठी लिपिक लिपिकसाठी एवढे फॉर्म आले आहेत शहाण्णव हजार नऊशे एकोणचाळीस एवढे फॉर्म आले आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि आपल्या शिपाईसाठी आले आहेत दोन लाख सात हजार एकशे अठ्ठ्याहत्तर एवढे फॉर्म आलेले आहेत. तर तीन लाख प्लस फॉर्म आहेत आणि जागा आहेत पाच हजार साडेपाच हजार प्लस साडेपाच हजार प्लस जागा आहेत. आणि त्यांनी स्पष्ट सांगले आहेत की एका सात आपण बोलवणार आहोत. फर्स्ट चाळणी परीक्षा झाली ना, त्यामध्ये त्यांनी सांगले आहेत की एका सात आपण असे विद्यार्थी बोलणार आहोत, नंतर हळूहळू कमी होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहूयात आपण कॅटेगरीनुसार कसे आहेत मार्क ते. लघुलेखन श्रेणी, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल याच्या पदानुसार चाळणी परीक्षा, लघुलेखन चाचणी, टंकलेखन चाचणी, स्वच्छता आणि चापलता चाचणी आणि मुलाखतीसाठी सामान्य प्रवर्गासाठी पस्तीस टक्के गुण असतील आणि शासनाने निर्दिष्ट केलेल्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर मागास वर्ग किंवा विशेष मागास वर्गातील उमेदवारांना पाच टक्के गुणाची सूट दिली जाईल असं यांनी सांगितले यांच्या निकषमध्ये. तर आता विद्यार्थी मित्रांनो, हे कसं आहे हे तुम्हाला मी सांगतो आणि हे जे मी सांगत आहे ते आहे आफ्टर नॉर्मलायझेशन. नॉर्मलायझेशन झालं ना त्याच्यानंतर आहे, म्हणजे फर्स्ट रिस्पॉन्स शीट झाली, आता सेकंड रिस्पॉन्स शीट, त्यानंतर नॉर्मलायझेशन होईल, त्याच्यानंतर तर मी बोलत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कसं आहे तुम्हाला सांगतो. आता विद्यार्थी मित्रांनो, हे आहेत किती लिपिकसाठी बोलूत आपण, यू आर म्हणजे जनरलसाठी बोलूत, ज्यांनी पस्तीस टक्के चाळीस मार्क आहेत, चाळीसपैकी पस्तीस शंभर किती होणार आहेत याचे चौदा मार्क, बरोबर आहेत. तर लिपिकवाल्यासाठी चौदा मार्क कॅटेगरीनुसार लागन आणि पस पाच टक्के सूट म्हणजे तीस करूत, तीस बरोबर आहे. तर याचे किती होतील बारा होतील. किती होणार आहेत बारा. तर लिपिकवाल्यासाठी बघून घ्या विद्यार्थी मित्रांनो, चाळीस लिपिकवाल्यासाठी चाळीसपैकी चौदा मार्क अनिवार्य आहेत.
जनरलवाल्यासाठी आणि जे कॅटेगरीमध्ये विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी बारा मार्क हे कंपल्सरी आहेत विद्यार्थी मित्रांनो, असं लक्षात घ्या. आता पाहूयात शिपाईसाठी. तर शिपाईसाठी विद्यार्थी मित्रांनो, शिपाईसाठी तीस मार्काचा पेपर होता, बरोबर आहे. तर तीस त्याला पाच टक्के सूट म्हणजे पस्तीसचे तीस होतात भागिले शंभर. तर विद्यार्थी मित्रांनो पाहून घ्या किती होणार आहे. हे आहे जनरलवाले, सॉरी कॅटेगरीवाल्यासाठी आहे, तर नऊ होतील विद्यार्थी मित्रांनो. तर याचा आपण जनरलवाल्यासाठी करूया, तर इथे चाळीस घ्या विद्यार्थी मित्रांनो, तर बारा होतील, सॉरी दहा पॉईंट पाच होतील. तर विद्यार्थी मित्रांनो बघून घ्या कसं आहे, जनरलवाल्यासाठी किती व्हायले दहा पॉईंट पाच आणि कॅटेगरीवाल्यासाठी नऊ मार्क अनिवार्य आहेत. तर हे कसं आहे तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो. चाळणी परीक्षा, तर हे कनिष्ठ लिपिक, लिपिकमध्ये चाळीस बरोबर आहेत. चाळीसपैकी आता हे जनर यू आर म्हणजे जनरलवाले, तर जनरलवाल्यासाठी आहेत चौदा मार्क अनिवार्य आणि अदर कास्ट कॅटेगरीमध्ये बारा टक्के आहेत. हे कोणासाठी आहेत? कनिष्ठ लिपिकसाठी. आता हे हमालसाठी पाहूयात. यू आर म्हणजे जन हे सामान्यवाल्यासाठी आहेत दहा पॉईंट पाच मार्क आणि कॅटेगरीवाल्यासाठी आहेत नऊ. विद्यार्थी मित्रांनो नऊ मार्क आहेत. हे शिपाईसाठी आहे विद्यार्थी मित्रांनो. असा नॉर्मलायझेशन आफ्टर नॉर्मलायझेशनच्या नंतरच बोलत आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतरचा हा निकष आहे, त्यांनी असे दिलेले आहे त्याबद्दल मी बोलत आहे. हे असे कॅटेगरीनुसार असा रिझल्ट लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर त्यानंतर आहे इंग्रजी लघुलेखन, मराठी लघुलेखन, इंग्रजी टंकलेखन चाचणी, नंतर मराठी टंकलेखन, त्यानंतर हे शिपाईसाठी आहे आणि हे मुलाखत हे सर्वांसाठीच आहे विद्यार्थी मित्रांनो. आता हे फक्त फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली आहे, त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट, त्यामध्ये खूप विद्यार्थी चे मार्क कमी जास्त, ज्याला पेपर हार्ड होता त्याचे त्याचे मार्क वाढतील, ज्याला इझी होता त्याचे कमी होतील, असं होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो. आफ्टर नॉर्मलायझेशनच्या नंतरच सांगत आहे मी तुम्हाला. तर असे मार्क आता कॅटेगरीत आहे यांनी सांगलेलं आहे, त्यानुसार मी बोलत आहे आणि हे पी डी एफमधलं आहे विद्यार्थी मित्रांनो. प्रत्येक परीक्षा उत्तीर्ण होण्याचे निकष यांनी त्याबद्दल सांगले आहे, त्याबद्दल मी तुम्हाला सांगत आहे. तर विद्यार्थी जास्त ती घेणार आहेत, त्यानंतर हळूहळू कमी होत जाईल आणि असा रिझल्ट हा कॅटेगरीनुसार लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. जर काही अपडेट असेल तर मी आपल्या चॅनलवर देत जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि तुमचे प्रश्न असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारा, मी त्याचे प्रश्नाचे उत्तर देईल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं तुम्ही विसरायचं नाही विद्यार्थी मित्रांनो.